आज सत्तेचा गैरवापर केला जात आहे. राज्याचे राज्यकर्ते दहशत निर्माण करत आहे. निवडणुका महाराष्ट्रात आल्या आहे, पण आता कोणी फोन करतं, कोणी धमक्या देतो, हे सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. पण तुम्ही कितीही दम दिला, धमक्या दिल्या तरी त्याला भीक न घालणारी ही अवलाद आहे, असे Sharad Pawar म्हणाले. ही अवलाद कुणासमोरही झुकणार नाही, अशा शब्दात Sharad Pawar यांनी विरोधकांचा समाचार घेतला. शिवसेनेच्या बारामती मतदारसंघातील मेळाव्यात Sharad Pawar बोलताना म्हणाले. यावेळी Sharad Pawar यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले की, मी दोन पक्ष फोडून सत्तेत आलो, यात याचं काय कर्तृत्व, यांनी काय काम केलं, असा सवाल Sharad Pawar यांनी केला. यांनी पक्ष फोडण्याचे काम केले, घर फोडण्याचे काम केले, खऱ्या अर्थाने यांनी महाराष्ट्र फोडण्याचे काम केले, असे Sharad Pawar म्हणाले. Sharad Pawar पुढे म्हणाले की, त्यांनी हजारो लोक फोडले असतील, काही गेले असतील, परंतु त्या जागेवर लाखो शिवसैनिक तसेच आहेत. हे शिवसैनिक त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असे Sharad Pawar म्हणाले. पुन्हा आम्ही ऐक्याने महाराष्ट्र चालवून दाखवू शकतो, हे दाखवल्याशिवाय राहणार नाही, असे Sharad Pawar यांनी म्हणणे मांडले.